नमस्कार.
नमस्कार, आपण कसे आहात?
मी एकदम छान. आणि आपण?
माझंही तसंच. आजचा हा पॉडकास्ट फार खास आहे, कारण आपण बोलणार आहोत आपल्या सगळ्यांच्या श्रद्धेचे केंद्रबिंदू आई एकविरा माऊलीविषयी.
एकविरा देवीचं मंदिर हे महाराष्ट्रातल्या लोणावळ्याजवळील कार्ल्याच्या लेण्यांमध्ये वसलेलं आहे. सह्याद्रीच्या कुशीत असलेलं हे मंदिर अतिशय पवित्र आणि निसर्गरम्य स्थळी आहे.
हो, अगदी खरं. हे मंदिर मच्छीमार समाजासाठी विशेष आहे. कोळी बांधव एकविरा माऊलीला आपली कुलदेवी मानतात. वर्षानुवर्षे हे लोक नवसाने, श्रद्धेने आणि भक्तीने देवीला साकडं घालतात.
असं मानलं जातं की पांडवांच्या काळातही या देवीची पूजा होत होती. कार्ल्याच्या गुहांमध्ये आजही त्या काळाचे अवशेष पाहायला मिळतात.
आई एकविरा ही शक्तीची रूप आहे. संकटात आधार देणारी, नवरसात साथ देणारी आणि भक्तांच्या मनात विश्वास देणारी देवी.
माझ्या ओळखीत एक ताई आहेत, त्यांच्या मुलीला खूप मोठा आजार होता. डॉक्टरांनी हात टेकले, पण त्यांनी एकविरायला नवस केला आणि बघा, मुलगी पूर्ण बरी झाली.
असे अनुभव असंख्य लोक शेअर करतात. कोणाला संतानप्राप्तीचं सुख, कोणाला नोकरीत यश, तर कोणाला मानसिक शांती. आईकडे आलेली प्रार्थना कधीच फुकट जात नाही असं म्हणतात.
जर तुम्ही कधी लोणावळ्याला गेलात तर कार्ल्याच्या लेण्यांमधलं हे मंदिर नक्की भेट द्या. पाचशे पायऱ्या चढून जेव्हा देवीचं दर्शन होतं तेव्हा मन शांत होतं.
चला तर मग या देवीच्या स्मरणात थोडं मन एकाग्र करूया.
ओम ऐं ह्रीम क्लीम चामुंडायै विच्चे एकवीरा देव्यै नमः.
आपण आज एकविरा देवीचं रूप, तिचा इतिहास, भक्ती आणि भक्तांचे अनुभव यावर मनापासून संवाद साधला.
तुमच्याकडेही असेच काही अनुभव असतील तर आम्हाला नक्की कळवा. पुढील एपिसोडमध्ये भेटूच.